आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पोळा सणाच्या दिवशीच बैलाचा सर्पदंशानं मृत्यू. पोळा सणाच्या दिवशीच बैलाचा सर्पदंशानं मृत्यू झाल्याची अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. Dhule तालुक्यातील आर्णी शिवारात शेतकरी विलास धनगर यांनी आपले बैल कांदा फॅक्टरीजवळ पोळा सणानिमित्त बैलांची सजावट करून त्यास चरण्यास सोडले होते. नेमकं बैल हे ज्या ठिकाणी गवत चारा खात होते त्याच ठिकाणी त्यांना सर्पदंश झाला व एका बैलाचा जागीच मृत्यू झाल्याचं समजले. सणाच्या दिवशी बैलाचा मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून शेतकरी विलास धनगर मोठ्या चिंतेत दिसून आले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आज आमच्या आर्णी येथे एक अत्यंत दुःखद घटना घडली. पोळ्याच्या सणानिमित्त बैलाचा सण व शेतकऱ्याचा सण अतिउत्सवाचा असतो. या उत्सवात सणानिमित्त एक विलास संतोष धनगर याच्या शेतात बैल सजावट व चलत असताना एक सर्पदोषाच्या कारणाने बैलाचा मृत्यू झाला. शासनाला आमची एकच विनंती आहे, मदत काहीतरी करावी शेतकऱ्याला, यासाठी शासनाने यासाठी तत्वरी मदत जाहीर करावी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.